तर स्मिता, आज कंटाळा आलाय. विकेंड पण आहे, काहीतरी मजेशीर ऍक्टिव्हिटी करूया आज.
हो ना, मी पण केव्हापासून TV बघते ना, मला कंटाळाच आला. किती TV बघणार?
हो.
शी, काय करूया?
काहीतरी गेम वगैरे खेळूया ना असं. थोडंसं एंटरटेनमेंट पण होईल आपलं आणि आपलं टाइमपास पण होईल थोडासा.
हां, चालेल. चालेल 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 चालेल, ठीक आहे, चला चला, हां चालेल.
हं? चल मग चालू करूया.
ही मी ग्लासा इकडे अरेंज केली आहेत, काही इकडे आणि काही या साईडला. ही हात न लावता इकडून उचलून त्या साईडला ठेवायची आहेत आणि टाईम आहे 1 मिनटं. जो सर्वात जास्त ग्लासं ठेवेल तो विनर आणि ग्लासं उभी राहिली पाहिजे, तीच ग्लासं काउंट होणार.
ओके.
झालं झालं, संपलं. किती ग्लासं झाली?
8
1 2 3 4 5 6 7 8.
8.
8 ग्लासं झाली.
शिट.
किती छान. 4 6 ग्लास आणली पण 4च उभी राहिली.
शिट. कोण जिंकलं? पप्पा.
अरे भाई, तुम हार गए हैं ना, मैं जीत गया हूँ. मुंह लटका के नीचे क्या मुंडी डाल के बैठे हैं? खड़े रहो मेरे सामने. हाँ, अब ठीक है. इसकी सजा मिलेगी, पूरी सजा मिलेगी.
सरदार, क्या करना पड़ेगा?
अभी आप लोगों को मेरे सामने नाचना पड़ेगा. चलो नाचो.
सरदार थक गए, बैठे क्या?
हाँ, अब ठीक है, बैठ जाओ.
आता पुढचा गेम आहे की हा फुगा घ्यायचा आणि फुगवायचा आहे. ह्याच्यात काही टाईम लिमिट नाही आहे आणि फुगा फुगवून त्याच्यावर या मार्करने मेसेज लिहायचा आहे. काय पण मेसेज असू शकतो, रोमॅन्टिक, अँग्री, सॅड, काय पण. आणि ज्याचा मेसेज बेटर असेल तो जिंकणार.
मी लिहिलंय, प्रेम ही जगातील सर्वात सुंदर भावना आहे.
तू मेरा धर्मेंदर और मैं युकी, मैं ज़्यादा बोलती नहीं हूँ, मैं तुम्हारी हेमा.
Thank you.
तुम्ही काय लिहिलंय?
मी आता लिहिलंय, वाचतो. तू मेरी लैला, मैं तेरा मजनू, दुनिया गई भाड़ में पर मैं तेरा जुगनू. Love you.
अरे वा वा वा, सॉलिड लिहिलंय, ऑन the spot बनवलंय. क्या बात आहे, सुपर्ब. आणि हँडरायटिंग बघ, हँडरायटिंग बघ. हे घ्या तुम्ही, माझा तोफा तुम्हाला. हँडरायटिंग किती सुंदर आलंय. I am going to preserve this. हे मी अगदी जपून ठेवणार आहे. वा वा वा,
Thank you.
हे मस्त झालंय. वा वा.
आता शेवटचा गेम आहे हा मेमरी गेम, ज्याच्यात या 8 वस्तू ठेवल्या आहेत. या बघणार आणि नंतर आठवणार की याच्यातून किती आठवते. मग आता या बघा तुम्ही वस्तू, बघून झाल्यावर मी त्याच्यावर रुमाल टाकणार. बोल, स्टार्ट कर.
तेलाची बाटली, लिपस्टिक, रिमोट, ग्लास,
झालं, थोडाच वेळ अजून.
Mobile.
Time up, start.
Mobile, pouch, तेलाची बाटली, लिपस्टिक, बॉडी स्प्रे आणि रिमोट, ग्लास, पेन्सिल.
8 झाले. हां बरोबर, 8 झाले. मोबाईल, रिमोट, लिपस्टिक, परफ्यूम, तेलाची बाटली, पेन्सिल, पाऊच.
एकच राहिली आहे वस्तू, एकच राहिली आहे.
तर हा स्कोर बोर्ड असा झाला आहे 5, 8 आणि 7. आणि यावेळी पण विनर कोण झालं?
पप्पा.
हां.
ए पण आता एक मिनिट, कारण आता ह्यांना पनिशमेंट आहे, आम्हाला सारखं हरवतात म्हणून. आता तुम्हाला पनिशमेंट. कमान कमान, काय म्हणायचं, काय पनिशमेंट देऊया? तुमच्या आवडीच्या गाणीच्या दोन ओळी बोला.
नक्कीच, आणि तुझ्यासाठी समर्पित.
ओ वाव.
तुम मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए, ना हो तू उदास तेरे साथ साथ मैं रहूंगा जिंदगी भर, ना हो तू उदास तेरे साथ साथ मैं रहूंगा जिंदगी भर, सारे संसार का प्यार मैंने तुझी में पाया, तुम मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए.
थांब थांब ना थांब. अरे माझ्याकडून पप्पासाठी आहे. हा क्षण मला नक्कीच आठवणीत राहील. एवढं सुंदर गाणं माझ्यासाठी बोललात, पण माझ्याकडून तुम्हाला हे माझं लिटिल हार्ट
Thank you.
सांभाळून ठेवा.
नक्की.